Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार, मकर संक्रांती दान पुण्यमुहूर्त महत्व रंग वाहन याची संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. मकर संक्रांती हा हिंदू धर्माचा नवीन वर्षातील पहिला व विशेष महत्त्वाचा सण आहे. मकर संक्रांती हा सण दरवर्षी येतो. मकर संक्रांती ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे महत्त्वाचे मानले जाते. जेव्हा सुद्धा सूर्य मकर राशीमध्ये जातो तेव्हा मकर संक्रांती हा सण येतो. भारतामध्ये विविध प्रांतामध्ये मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. तसे पाहायला गेले तर वर्षभरामध्ये बारा संक्रांती येतात, पण मकर संक्रांती हा सण विशेष साजरा केला जातो. मकर संक्रांत कधी आहे? पंचांगानुसार सूर्य चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटाला धनुराशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. म्हणून मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी साजरी करावयाची आहे. मकर संक्रांत दोन हजार पंचवीस दान पुण्य शुभ मुहूर्त चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजून पंधरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटापर्यंत उत्तम मुहूर्त आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापासून ते सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत स्नान दान पुण्यासाठी. अमृत चौघडिया मुहूर्त सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटापासून ते नऊ वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत. मकर संक्रांतीच्या अगोदर तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवार भोगी हा सण आहे. त्या दिवशी तीळ घालून भाकरी करतात व भोगीची भाजी करतात. मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार ह्या दिवशी आहे. तेव्हा तिळाचे पदार्थ बनवले जातात व तिळगुळाच्या लाडू वड्या वाटून तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या पुढचा दिवस म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवार किंक्रांत हा आहे. ह्या दिवशी करिदिन असे सुद्धा म्हटले जाते. ह्या दिवशी कोणते सुद्धा शुभ किंवा चांगले काम करीत नाहीत. मकर संक्रांतीचे महत्त्व. मकर संक्रांतीचे महत्त्व खूप आहे. महाभारताच्या काळामध्ये जेव्हा भीष्म पितामह बाणाच्या शय्येवरती झोपले होते तेव्हा त्यांनी आपले प्राण मकर संक्रांतीपर्यंत थांबवून ठेवले होते. त्यांनी त्यांचे प्राण उत्तरायणपर्यंत थांबवून ठेवले होते. मग मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांनी आपले प्राण त्यागले होते.
गीतामध्ये असे सांगितलेले आहे की जो कोणी व्यक्ती मकर संक्रांती म्हणजेच उत्तरायणच्या सहा महिन्याच्या शुक्लपक्ष तिथीला देहत्याग करतात ती व्यक्ती जन्ममरणाच्या चक्रामधून मुक्त होते, त्यांना मोक्ष प्राप्ती होते. त्याचबरोबर या दिवशी सूर्य व आपले पुत्र शनिदेवाची राशी मकर आहे, त्यांचे पूर्ण एक महिना राहतो. सूर्य व शनी यांच्यामध्ये शत्रुता आहे, पण ह्या दिवशी पिता व पुत्र यांचे मिलन होते, त्यामुळे त्याचे जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांत कशावर आहे? मकर संक्रांती ह्या वर्षी वाघावर असून उपवाहन घोडा आहे. पूर्वेकडून पश्चिम ह्या दिशेला जात असून वायव्य दिशेस पाहत आहे. हातामध्ये गदा आहे. केशराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारिका असून बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. मोत्याचे अलंकार परिधान केलेले आहे. मकर संक्रांती कोणता रंग वर्ज्य आहे? मकर संक्रांती ह्या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे. या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. आपण पिवळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा परिधान करू नयेत. पिवळा रंग सोडून आपण हिरवा किंवा लाल रंग किंवा इतर कोणते पण रंग आपण परिधान करू शकता. हिरव्या रंगाचे कपडे व बांगड्या परिधान करू शकता. तसेच जुईचे फूल ह्या दिवशी वर्ज्य आहे. आपण जुईचे फूल सोडून दुसरे कोणते सुद्धा फूल वापरू शकता. सोन्याचे पिवळे दागिने घालू शकता, पण मोत्याचे दागिने घालू नयेत. मकर संक्रांती ह्या दिवशी पाच वस्तूंचे दान केल्यास भाग्यामध्ये वृद्धी होते. मकर संक्रांती ह्या सणाला खिचडीचा सण असे सुद्धा म्हणतात. या दिवशी खिचडी बनवण्याची सुद्धा परंपरा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पाच वस्तूंचे दान केल्यास कुंडलीमधील दोष बाधा जाऊन आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते. खिचडीचे दान. मकर संक्रांती ह्या दिवशी उडीद डाळीची खिचडीचे दान करतात, त्यामुळे भाग्यामध्ये वृद्धी होते व शनिदेव प्रसन्न होतात. गुळाचे दान. मकर संक्रांतीला खिचडीबरोबर गूळ दान करणे सुद्धा चांगले मानले जाते. जर आपण मनोभावे गूळ दान केला तर भगवान सूर्यदेव प्रसन्न होतात व त्यांचा आशीर्वाद मिळून आत्मविश्वासामध्ये वृद्धी होते. काळे तीळ दान करावे. मकर संक्रांत ह्या दिवशी काळे तीळ दान करावे. तसेच पाण्यामध्ये काळे तीळ घालून सूर्य भगवान यांना अर्घ द्यावे, त्यामुळे ते प्रसन्न होतात व आशीर्वाद देतात. वस्त्रदान करावे. ज्योतिषशास्त्रानुसार जीवनामध्ये वस्त्रदान करणे सर्वात जास्त महत्त्वपूर्ण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जरूरतमंद लोकांना वुलनचे कपडे दान करणे चांगले मानले जाते. त्यामुळे कुंडलीमधील शनी व राहू दोष समाप्त होतात. तसेच कोणत्यासुद्धा कार्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात.
तूप व कंबळचे दान. मकर संक्रांती ह्या दिवशी संक्रांती योग आहे, त्यामुळे तूप व कंबल दान करणे शुभ मानले जाते. तसेच लक्ष्मी माता प्रसन्न होते व त्यामुळे शुभफळ प्राप्त होतात. मकर संक्रांती व काळ्या रंगाचे महत्त्व काय आहे? मकर संक्रांती हा एकच सण असा आहे की ह्या सणाला काळा रंग आवर्जून वापरला जातो. ह्या दिवशी महिला काळ्या रंगाचे कपडे परिधान करून हळद कुंकू करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू आयोजन केले जाते. तेव्हा सवाष्ण महिलांना बोलवतात. ह्या दिवशी काळे कपडे परिधान करतात, कारण की हिवाळा हा सीझन आहे व थंडी जास्त असते व काळा रंग हा उबदार आहे. नवीन लग्न झालेली नवी नवरी व नवीन बाळाला सुद्धा काळे कपडे परिधान करायला देतात. काळ्या रंगावर तिळाचे दागिने अगदी उठून दिसतात. जन्मभर आपल्या संसारामध्ये गोडावा राहावा म्हणून लग्न झालेल्या पहिल्या संक्रांतीला हलव्याचे दागिने घालतात व लहान मुलांचे बोरन्हाण करतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.